श्री परमहंस परिव्राजकाचार्य टेंबेस्वामी यांचे गोष्टीरूप चरित्र. लेखिका सौ शिल्पा टेंबे. अभिवाचन सौ शिल्पा टेंबे. परमहंस परिव्राजकाचार्य श्री वासुदेवानंद सरस्वती टेंबे स्वामी महाराज की जय. श्रीराम अध्याय विसावा. गुरुरायांचे वास्तव्य गरुडेश्वरी होते. त्यांना संग्रहिणीची व्याधी होती. जन्मभर त्याचा त्रास त्यांनी सहन केला, परंतु कधीही औषध घेतले नाही. शेवटी शेवटी तर त्यांनी अन्न वर्ज्य केले. ते दिवसभरात तीन चार वेळा फक्त ताक पित असत. वासुदेव अनगरे यांच्या मावशी वेणूबाई तिलकवाड्याहून एक दिवसाआड ताकाचे मडके डोक्यावर घेऊन ओले त्याने ताक आणून देत असत. महाराजांना वेणूबाईंचे हे वारंवार येणे अजिबात आवडत नसे. तसे त्यांनी त्यांना अनेक वेळा सांगितलेही होते. परंतु आज्ञा मोडून वेणूबाई गरुडेश्वरी दर्शनासाठी येत. एकदा त्या अशाच गरुडेश्वरी यायला निघाल्या. त्यांच्याबरोबर फौजदार हर्डीकर कुटुंबीयही मुला माणसासहित होते. अंधार दाटून आला होता. होडीने ते सर्वजण गरुडेश्वरी येत होते, पण मार्ग अवघड झाला होता. काही दिसेनासे झाले होते. होडी पुढे पुढे चालली होती. मार्ग कळत नव्हता. सर्वजण घाबरले. वेणूबाईंना गुरुरायांचे शब्द आठवले व वारंवार येऊ नये सांगूनही आपण आज्ञाभंग केला, मात्र यापुढे मनाला बंधन घालून आज्ञाभंग होणार नाही अशी त्या प्रार्थना करू लागल्या. त्यांनी गुरूंच्या नामगजराला सुरुवात केली. ओम नमो भगवते वासुदेवानंद सरस्वते यती श्रेष्ठाय नमः, सद्गुरु दत्तात्रयाय नमः असा गजर त्या करू लागल्या. इतक्यात समोर तुटलेला काळाकडा दिसला. सर्वजण भीतीने कापू लागले व तेवढ्यात श्री गुरुदेव दत्त असा स्वामी महाराजांचा खडास्वर ऐकू आला. सर्वांना धीर आला व त्या आवाजाच्या दिशेने मागोवा घेत घेत होडी पुढे पुढे न्यायला त्यांनी सुरुवात केली. परंतु त्यांना स्वामी कुठेच दिसले नाहीत. हळूहळू आवाजाच्या दिशेने होडी वल्हवत ते गरुडेश्वरली पोचले. येऊन पाहतात तो पर्णकुटीसमोर गुरुराया भजनात दंग झाले होते. वेणूबाईने आज्ञाभंग झाल्याने पश्चात्ताप होऊन क्षमा करा क्षमा करा म्हणून त्यांचे पाय धरले. महाराज दृष्टी वर करून किंचित रागावून म्हणाले, तुम्हाला सांगूनही तुम्ही ऐकत नाही. आज तुम्हाला दत्तगुरूंनी रक्षिले. यापुढे असे घडले तर मदतीस कुणीही येणार नाही. जे होईल त्याला तुम्हीच जबाबदार असाल. गुरुरायांची अनगरे कुटुंबियांवर सदैव कृपा होती. अनगरे कुटुंबीय मुंबईत राहत असत, परंतु महाराज त्यांना गरुडेश्वरला बोलवून समाचार विचारित. अनगरे ठाणे येथे राहत असत. त्यांचे शेजारी प्राणशंकर दवे हे मूळचे गोधरा गुजरातमधील.
गुजराती गृहस्थ होते. एका ब्रिटिश कंपनीमध्ये ते मॅनेजर होते. त्यांना राहायला बंगला होता. एकदा अनगरे यांच्याकडे ते आले असता त्यांनी स्वामींची प्रतिमा पाहिली व कातर स्वरात त्यांनी विचारले, हे कोणते स्वामी आहेत? ते माझे प्राणदाते आहेत, असे म्हणून त्यांनी स्वामींच्या फोटोसमोर मस्तक टेकले. अनगरे यांना फार आश्चर्य वाटले, कारण स्वामी कधीही मुंबईस आले नव्हते. त्यांनी दव्यांना, हे आमचे गुरु वासुदेवानंद सरस्वती आहेत, तेच आमचे हितकर्ते व जीवनाचा आधार आहेत. यांचा वास सदैव नर्मदा तीरी असतो. ते कधीही मुंबईस आलेले नाहीयेत. गुजरातमधील श्री क्षेत्र गरुडेश्वरी ते वास्तव्यात आहेत. आपली भेट कशी झाली असे विचारताच दवे गणेशपंत अनगरे यांना हात जोडून म्हणाले, मला त्यांच्या दर्शनार्थ घेऊन चला. त्यांच्या भेटीविना मी अन्नग्रहण करणार नाही, मग भले प्राण गेला तरी चालेल. यांनीच मला नवजीवन दिले आहे. माझे प्राण यांनीच वाचवले आहेत. आज मला इभ्रत, प्रतिष्ठा, वैभव यांच्यामुळेच प्राप्त झाले आहे. मी आजवर यांचा पुष्कळ शोध घेतला, पण ते मला भेटले नाहीत. गणेशपंतांची आई दव्यांना म्हणाली, आपण जरूर दर्शनार्थ जावे, परंतु प्रवास दूरचा आहे. आपण अन्न पाणी वर्ज्य करू नये. आपल्याला नक्की दर्शन होईल. अनगरे यांनी त्यांना महाराजांची भेट कुठे झाली असे विचारले असता दवे म्हणाले, काही वर्षापूर्वी मी मुंबईमध्येच ब्रिटिश कंपनीमध्ये मोठ्या हुद्द्यावर काम करीत होतो आणि माझ्याबरोबरच माझा एक स्नेही कामास होता. माझा त्याच्यावर पूर्ण विश्वास होता. मी सारे व्यवहार त्याला सांगून करत असे. मला तो माझा खरा आप्त सखा वाटत असे. एकदा मला चार महिन्यांसाठी बाहेरगावी कामानिमित्त जायचे होते. कंपनीचे काम माझ्या नसण्याने खोळंबू नये म्हणून मी कोऱ्या कागदावर सह्या करून ते कागद त्याच्या हवाली केले. परंतु पुढे माझ्या मित्राची मती फिरली व त्याने मला या सह्यांचा उपयोग करून लाखो रुपयांचा घोळ केला. मी परत कामावर रुजू झाल्यावर हा प्रकृतीचे कारण सांगून रजेवर गेला. वार्षिक हिशोबाच्या वेळी हे सर्व प्रकरण उघडकीस आले व माझ्यावर लाखो रुपयांचा अपहार, घोटाळे आणि बनावट व्यवहार या साऱ्या दोषांचे खापर फुटले. आजपर्यंत मी प्रामाणिकपणे काम केले होते. वरिष्ठ अधिकाऱ्यांनाही हे माहिती होते की मी निर्दोष आहे, परंतु माझीच सही असल्याकारणाने ते काहीही करू शकत नव्हते. कंपनीने तक्रार दाखल केली व मला बेड्या पडण्याची वेळ आली. सरकारने माझ्याविरुद्ध कारवाई सुरू केली. आता आपली बेअब्रू होणार, आजवरच्या प्रतिष्ठेला सुरुंग लागणार, जगाला तोंडही दाखवणे शक्य नाही, या कल्पनेने मी घरातून निघून परागंदा होण्याचा निश्चय केला आणि त्याप्रमाणे मी एक पत्नीच्या नावे व एक अधिकाऱ्यांच्या नावाने पत्र लिहिले व माझा शोध घेऊ नये असे लिहून मी घर सोडले व वेषांतर करून मी मध्य प्रदेशात गेलो.
व एका जागी स्थिर न राहता सतत फिरू लागलो. कधीकधी वर्तमानपत्रातून मला माझी शोध मोहीम चालू आहे हे कळत असे. त्यामुळे कधी मी आडरानी लपत असे. एकदा असाच मी बारा ज्योतिर्लिंगांपैकी एक असलेल्या ओंकारेश्वरी नर्मदा तीरी लपलो होतो. तेथे साधू संन्याशांची अफाट गर्दी असायची. मला मंदिरात भिक्षाही मिळायची. परंतु एक दिवस वर्तमानपत्रामध्ये मध्य प्रदेश पोलीस माझा शोध घेत असल्याची बातमी मी वाचली. माझी मती चालेना. मी निर्दोष असतानाही विश्वासघाताने मला फसवण्यात आले. पण आता प्राणत्याग करण्यावाचून माझ्यासमोर काहीही गत्यंतर नव्हते. असे परप्रांतात मला आप्तस्वकीयांशिवाय मरण येणार होते. मी माझा सारा इतिहास एका कागदावर लिहून ठेवला व दिवस मावळल्यावर नर्मदा माईचा किनारा जवळ केला. येथे एक खड्डा खणून कपडे व कागद ठेवला आणि कमरेला धोंडा बांधून नर्मदेचा प्रवाह जेथे खोल आहे तेथे उडी घेण्यास गेलो. आणि आणि त्या क्षणी एक चमत्कार घडला. एका संन्याशी बाबांनी मार्ग रोखून मला मागे ओढले व मूर्खा, आत्महत्या का करतोस? आत्महत्या करण्याला कनिष्ठ योनी मिळते व नरकात नरक यातना भोगायला लागतात. मी जाणतो तू निर्दोष आहेस. तुझ्यावर जे बालंट आले आहे त्यामुळे तू आत्महत्यारा का होतोस? खऱ्या गुन्हेगाराला पकडून तुझ्या कंपनीची माणसे तुझा शोध घेत आहेत. सत्याचा नेहमीच विजय होतो. आता तू मोरटक्का या गावी जा. तिथे तुला गुन्हेगारासहित अधिकारी भेटतील. पुढे काय होणार मला काही कळेना. या साधूबाबांवर मी विश्वास तरी कसा ठेवणार? पण संन्यासाची वचने खरी होतात. मी भ्रमिष्टासारखा कपडे उचलून चालू लागलो. नमस्कार करायचाही विसरून गेलो. मागे वळून पाहतो तो त्या संन्याशी बाबांचा कुठेच थांगपत्ता लागेना. मी मोरटक्का स्टेशनवर येऊन मुंबईच्या गाडीची वाट पाहत बसलो. माझा वेश अत्यंत गबाळा होता. कपडे फाटलेले होते. दाढी मिशा वाढलेल्या होत्या. कुणीही मला ओळखू शकले नसते. इतक्यात गाडी आली व मला एका डब्यात तो माझा विश्वासघातकी मित्र बेड्या घातलेल्या अवस्थेत दिसला. माझ्या आनंदाला पारावार राहिला नाही. मनोमन मी त्या संन्याशी बाबांना वंदन केले. भांबवलेल्या अवस्थेत मी पहिल्या वर्गाच्या डब्यापुढे येरझऱ्या घालू लागलो, कारण त्या डब्यात माझे वरिष्ठ अधिकारी बसले होते. त्यांचे लक्ष वेधून घेण्याचा मी प्रयत्न करू लागलो. त्यांचे लक्ष जाताच तेही गोंधळून गेले. त्यांना माझी ओळख पटेना, पण माझ्या चालण्याच्या ढबीवरून त्यांना माझी ओळख पटली व त्यांनी खाली उतरून मला निरखून पाहिले व मिठी मारली. त्यांच्याबरोबर मी मुंबईला आलो. मला सन्मानाने दोषमुक्त करण्यात आले. पुढे मी त्या कंपनीचा भागीदार झालो.
ज्या संन्याशी सद्गुरूंनी मला वाचवले त्यांचा शोध मी अनेक वर्ष घेतला. आता काहीही करा, पण मला त्यांच्या दर्शनार्थ घेऊन चला. अशा रीतीने नर्मदाबाई आणि प्राणशंकर दवे गरुडेश्वरला पोहोचले. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त.